भगवान महावीर स्वामी यांच्या निर्वाण कल्याणक महोत्सव समितीवर केतन शहा यांची जिल्हास्तरीय निवड करण्यात आली.
महाराष्ट्र राज्य शासनानं भगवान महावीर स्वामी यांच्या 2550व्या निर्वाण कल्याणक महोत्सवानिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रम साजरे करण्यासाठी समिती गठीत केली आहे. या अंतर्गत सोलापूर जिल्हास्तरीय 8 सदस्यांची समिती गठीत करण्यात आली असून या समितीवर भारतीय जैन संघटनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य केतन शहा यांची निवड शासनानं राष्ट्रीय अध्यक्ष ललित गांधी यांच्या शिफारसीनं कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी केली. या समितीमध्ये केतन शहा यांच्यासोबत कल्पेश मालू, गौतम संचेती, ॲडव्होकेट साधना संघवे, जयेश रामावत, वर्षा चंकेश्वरा, मिहीर गांधी, लखन बाफना यांचीही निवड करण्यात आली. या निवडीबद्दल सकल जैन बांधव आणि मित्रमंडळींकडून स्वागत करण्यात आलं.